हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Spare. स्पेअरचा मराठीत अर्थ इजा न होता सोडून देणे, वाचवणे, बचाव करणे, बाजूला काढणे, जादा, हातचे, अतिरिक्त, मोकळा, रिकामा, फुरसतीचा, फालतू, जास्तीचे, शिलकी, शिल्लक, बारीक, कृश, अल्प, अपुरे, मोजके, सुटा भाग किंवा मोटरीचा जादा टायर होत आहे. स्पेअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have a spare bedroom. दुसरा वाक्य आहे, Do you have a spare wheel in your car? तिसरा वाक्य आहे, Can you spare me a few minutes? चौथा वाक्य आहे, I urge you to spare him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.